मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
भुसावळमध्ये पण 5 वाजताचं मतदान आणि पूर्ण टोटल झालेलं मतदान याच्यात 60% फरक निश्चित आहे तो.
फडणवीस म्हणतात मी पुन्हा येणार, आपण पुन्हा या ठिकाणी उभे राहिलेत, पुढच्या वेळेस सुद्धा उभे राहणार का पुढच्या पंचवार्षिकला? विधानसभा संपल्यानंतर नगरपालिकेचे लागणार आता इलेक्शन आहे, त्यामध्ये आपली भूमिका असेल का, कशी असेल?
हो,
आणि
मी अजून त्याबद्दल विचार केलेला नाही.
तर एकंदरीत विधानसभेचं इलेक्शन निकाल लागल्यानंतर आपली भेटगाठ होऊ शकलेली आहे, सत्ता बसलेली आहे, मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस झालेले आहे.
हो
काय सांगाल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमचं फार वारं वाहत आहे, कसा हा निकाल आपण बघता आपल्या नजरेतून?
हो, EVM तर संशय व्यक्त करण्यासारखेच आहे. म्हणजे मतदान 5 वाजता झालेलं मतदान आणि 7 वाजता किंवा 10 वाजता झालेलं मतदान, 10पर्यंत झालेलं मतदान याच्यात 7-8% तफावत पूर्ण महाराष्ट्रातल्या मतदारसंघात आहेत आणि हीच तफावत जी झाली आहे हीच महायुतीच्या विजयासाठी कारणीभूत आहे असं आम्ही मानतो. तर हा एवढ्या कमी वेळामध्ये तासभराच्या अंतरामध्ये 60% मतदान होणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे आणि ही संशयास्पद गोष्ट आहे आणि याच्यामुळेच हा विजय त्यांचा झालेला असेल असं आम्हाला वाटतं.
भुसावळ चित्र काय सांगाल आपण, भुसावळबद्दल काय सांगाल?
भुसावळमध्ये पण 5 वाजताचं मतदान आणि पूर्ण टोटल झालेलं मतदान याच्यात 60% फरक निश्चित आहे तो आणि हा फरक 30,000 मतांचा आहे आणि हे 30,000 मतच विजयासाठी कारणीभूत आहेत असं आहे.
एकीकडे फडणवीस म्हणतात मी पुन्हा येणार, आपण पुन्हा या ठिकाणी उभे राहिलेत, पुढच्या वेळेस सुद्धा उभे राहणार का पुढच्या पंचवार्षिकला?
परिस्थितीनुसार विचार करू.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू.
करतो दगा का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा मांडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.